आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार उद्या सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला मोठ्या आनंदाच्या वातावरणात सुरुवात होत आहे. त्या दृष्टीने मेहकर शहरात व तालुक्यातही गणेशोत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात येत आहे. त्यासाठी बाजारामध्ये गणेश मूर्ती विक्रीसाठी आलेल्या आहेत. तर पोलीस विभागाकडून सुद्धा गणेश उत्सव शांततेत व आनंदात साजरा व्हावा यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. याचा आढावा आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी घेतला आहे.
आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सवाला सुरुवात होत आहे. या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज आपण मेहकर शहरातील नगरपालिकेच्या आवारामध्ये अ, गणेश मूर्तींची विक्री करण्यासाठी आलेली मंडळी यांच्याशी थोडीशी चर्चा करणार आहोत. कारण महागाईचा भस्मासूर वाढला आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी गणेश उत्सवाची धामधूम काय राहील या संदर्भात आ- आपण काही दुकानदाराशी चर्चा करणार आहोत. ते गेल्या वर्षीपेक्षा किंमत काय असेल, म्हणजे महाग झाले का स्वस्त झाले?
नाही बापा, स्वस्तेच मागतात. गे- या- याही वर्षी तेच भाव चालू आहे.
काय भाव तरी लहान मोठे?
आपले लहान मोठे शंभर ऐंशी, शंभर ऐंशी, हे मोठे पाचशे, चारशे, पाचशे.
हा. तुमचं दुकान दरवर्षी असते का?
हा, दरवर्षी असतो.
काय दुकानचं नाव?
दुकानचं नाव अं, नरेश बंचेरे.
नरेश बंचरे. म्हणजे तुमचा गणपती देव्या हाच व्यवसाय आहे पहिल्यापासून.
सगळं. हे नाव बोले काय वापर काय.
मोहन भागीरथ बंचरे, मेहकर.
चालू हा तुम्ही हात दिखा जेव्हा. हे मोहन बंचरे साहेब आहेत, मिलिंद नगर इंदिरानगरमध्ये राहतात.
हा, साडेतीनशे रुपयाचा.
गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा गणपती, दुर्गाउत्सव, महालक्ष्म्या अशा वेगवेगळ्या मूर्त्या बनवण्याचा त्यांचा व्यवसाय आहे. आपण त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करू. या वर्षीचा बाजार कसा आहे विक्रीचा?
या वर्षीचा बाजार साधारण आहे, जितका पाहिजे तिथं विशेष नाही.
बर, महागाईच्या दृष्टीनं
महागाई वाढलेली आहे, पण मूळ मूर्त्याला भाव भेटत नाही जसा पाहिलं तसं.
जसा पाहिजे तसा भेटत
भेटत नाही. काय आता माल ठेवतो, जसा आला तसा काढणं पडतं.
ते मंठावरून संजय उगले साहेब आले तर महालक्ष्म्याचं काही साहित्य त्यांनी विक्रीसाठी आणले.
थोडा डीम पडलेला आहे हा व्यवसाय.
ठीक आहे.
हा.
देखो.
बोलते आपल्यासोबत आहेत मिलिंद नगर मधले बंचरे साहेब, धर्माजी बंचरे, जे सामाजिक कार्यातही नेहमी त्यांचा सहभाग असतो आणि राजकारणात सुद्धा ते सक्रिय आहेत. एक व्यवसाय म्हणून ते गणेश मूर्ती, देवीच्या मूर्ती, महालक्ष्मीच्या मूर्ती असा व्यवसाय करत असतात. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. या वर्षीचा विक्री सेल काय, बाजार काय नाही,
यावर्षी बाजारपेठेत माल भरपूर आलेला आहे. मूर्त्या लहान पा पाच फुटापेक्षा पाच फूट, आणखीन एक फूट, दीड फूट, दोन फूट असं प्रत्येक साईजच्या आणि प्रत्येक व्हेरायटीच्या मूर्ती आलेल्या आहेत. बाजारपेठ बाजारपेठ मूर्तीचे भाव चांगले वाढलेले आहेत आणि पी ओ पीचे वाढ भाव वाढल्यामुळं मूर्तीचे भाव वाढलेले आहेत.
किमतीमध्ये काही फरक आहे का तशी गिरायकी आहे का मग?
गिऱ्हाईकी सध्या साधारण काही एवढी नाही, सध्या एवढी गिऱ्हाईकी नाही, परंतु उद्या गिऱ्हाईकीचे उद्यापासून गणपती बसल्यानंतर उद्यापासून चालू होईल होऊ शकते.
भक्तगण घेऊन जातात. उद्यापासून सण चालू व्हायला लागला, त्याच्यामुळे गर्दी होऊ शकते समजा.
सध्या एवढी काही.
वरी गेले पाहिजे बरोबर आहे.
कामे.
कोणतं गाव हेच का?
मेहकर.
रामचंद्र का?
रामसिंग कामे.
रामसिंग कामे. हो काय चालू हो गया बोलो मेरे को. मेहकर शहरातील रामसिंग कामे हे आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी त्यांच्या दुकानामध्ये महालक्ष्मी, गणेश मूर्ती व इतर सुद्धा विक्रीसाठी आणलेले आहे. आपण त्यांच्यासोबत बोलूया. कामे साहेब, यावर्षीचं काय महागाईच्या दृष्टीनं किंवा गिरायकाच्या दृष्टीनं काय
हे सर, काय पाऊस पाणी बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे जरा स्लॅक.
गिरायकी कमी आहे सर?
हां, गिरायकी कमी आहे सध्या.
महागाईमध्ये फरक पडला का काही?
आणि हा महागाईमध्ये पण फरक पडलेला आहे, वाढलेली आहे महागाई, भरपूर भयंकर वाढलेली आहे महागाई.
वाढली का? तुम्ही दरवर्षी हेच आपला व्यवसाय का?
हा, पी ओ पीचे कलरचे पण भाव वाढलेले आहेत, त्याच्यामुळे मूर्तीचे पण भाव वाढलेले आहेत.
हम्म. हे नारायण भाऊ बरगट मेहकर रहिवासी आहेत. ते महालक्ष्मीचे सजावटीचं साहित्य दरवर्षी विक्रीसाठी आणत असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी आणलेलं आहे. आपण त्यांच्यासोबत बोलूया. यावर्षी महालक्ष्म्या दहा तारखेपासून चालू होत आहे सण, महत्त्वाचा सण आहे.
हो. हं.
महालक्ष्म्या घरोघरी मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजऱ्या करण्यात येतात.
हो.
आपण जे साहित्य आणलं, गिरायकी कशी आहे, भाव कसा आहे नेमका?
हां. गिऱ्हाईकी एकदम साधारण आहे, भाव एकदम कमी प्रमाणात आहे आणि भरपूर साहित्य चांगल्या तऱ्हेचं आहे.
बर बर. कुठलं आहे दुकान तुमचं?
देऊळगाव.
देऊळगाव माळी. काय नाव तुमचं?
गजानन राऊत.
गजानन राऊत. बर, गजानन राऊत. तुमचं तुमचं नाव?
मनीषा राऊत.
मनीषा राऊत.
बंद करो ना. हे देऊळगाव माळी मेहकर तालुक्यातील येथील आहेत महिला, त्यांनी गणेश मूर्ती आणि विक्रीसाठी आणलेले आहेत. मनीषा गजानन राऊत असं त्यांचं नाव आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. मनीषा ताई, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी महागाईमध्ये काही फरक आहे का?
नाही ना, गिऱ्हाईक पद्धतशीर माल नाही जाऊन राहिला आमचा.
नाही का?
नाही.
गिऱ्हाईक नाही तेवढी?
गिऱ्हाईक पण नाही.
भाव वाढ आहे का काही याच्यामध्ये आता गेल्या वर्षीपेक्षा काही मूर्तीमध्ये?
नाही. नाही, काहीच नाही.
नाही ना. या ठिकाणी पोलीस विभागाच्या वतीने गणेश उत्सव व महालक्ष्मी विक्रीच्या दृष्टीने गर्दी होत असते, त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी काही महिला पोत चोरी किंवा इतर काही चोऱ्या होऊ नये यासाठी पोलीस विभागाच्या वतीने पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या संदर्भात आपल्यासोबत काही महिला कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नेमका बंदोबस्त तुमचा?
हे महालक्ष्मी आणि गणेश उत्सवाच्या विक्रीच्या ठिकाणी अनुचित प्रकार कोणत्या प्रकारे घडू नये आणि कायदा सुव्यवस्थेचं व्यवस्थित पालन व्हावं यासाठी आमच्या इकडे बंदोबस्त लावलेला आहे.
उद्यापासून गणेश उत्सवाला मेहकर शहरात व तालुक्यात सुरुवात होत आहे. त्या दृष्टीने मूर्ती खरेदी करण्यासाठी खेड्यापाड्यातून तसेच शहरातून अनेक भक्तगण येत आहेत. या दृष्टीने मेहकर पोलीस विभागाच्या वतीने व होमगार्ड पथकच्या वतीने या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपण होमगार्ड मंडळी आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया नेमका बंदोबस्त काय राहणार. उद्यापासून गणेशोत्सव सुरू होत आहे, तुम्ही होमगार्डच्या वतीनं या ठिकाणी तुमचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, तुमचं कसं नियोजन असेल?
हा गणेशोत्सव. सर, आम्ही जे बंदोबस्त सुरू झालेले आहे आता गणेशोत्सव, आणखीन ईद मिलाद बंदोबस्त आहे पुढे, आणखीन महालक्ष्मीचे वगैरे पूर्ण हे जे त्योहार आहेत आता हे सुरू झालेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन तसेच होमगार्ड आणि पूर्ण पोलीस यंत्रणा ही सज्ज असून आणि ट्रॅफिक वगैरे पूर्ण क्लिअर करणे, वाहतूक वळविणे, शांतता ठेवणे व कायदा व सुवा सुव्यवस्था अबाधित अबाधित ठेवण्यासाठी हा पूर्ण नियोजन आणि बंदोबस्त लावण्यात येत असतो.
वाहतूक वळविणे.
होमगार्डाच्या ज्या ड्युट्या असतात ह्या फक्त गणेश उत्सव, दुर्गा उत्सव किंवा इतर जे महोत्सव असतात त्याच वेळेस असतात का बाराही महिने असतात?
नाही
नाही, कायदा व्यवस्था जेव्हा पण लागू होईल त्यावेळेस पण आम्हाला बोलवण्यात येते आणि आम्ही त्यांच्या मदती मदतीसाठी हजर असतोच.
मेहकर शहराची काही दिवसापासून परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी वाहतूक नेहमी जाम होते, वाहतूक खोळंबले जाते. इंद्रपथ चौक, बाबासाहेब आंबळा आंबेडकर पुतळा चौक, आठवडी बाजार, म्हणजे वाहतूक पोलीस आहे या ठिकाणी चार वाहतूक पोलिसाच्या नियुक्ती आहे. ते वाहतूक पोलीस शहरामध्ये बहुतेक दिसतच नाहीत.
नाही, नाही, ते आपली ड्युटी व्यवस्थित करत असतात. काही सण वगैरे त्योहार किंवा मिरवणूक आल्यास ती ट्रॉफिक ट्रॉफिकला अडथळा होतो. मिरवणूक वगैरे उत्सव असले काही तर आम्ही बायपासने ट्रॉफिक वळवल्या जाते.
मेहकर शहरातील वाहतूक ही सुरळीत राहावी यासाठी दररोज वाहतूक पोलिसांच्या नियुक्ती आहेत, मग ते आपल्या ठरलेल्या ठिकाणी का थांबत नाही?
नाही, ते त्यांचे कामं करतच असतात आणि कुठे कुठे ट्रॉफिक वगैरे झाले तर आमचे पोलीस ट्रॉफिक कर्मचारी वगैरे पूर्ण हजर राहतात आणि ते व्यवस्थित ही यंत्रणा हाताळतात. कारण की रस्ते हे छोटे असल्यामुळे आणि सुट्टी झाली शाळेची तर ते लोक त्यात म्हणजे जातीने हजर राहतात.
तुम्ही सांगितलं की रस्ते छोटे आहेत, रस्ते आपल्या मेहकर शहरातला ऐंशी फुटाचा आहे, चाळीस फूट तिकून चाळीस फूट इकडून, याच्यापेक्षा मोठा रस्ता शहरामध्ये होऊ शकत नाही. मग एवढा मोठा रस्ता असून बी वाहतूक जाम कशी होती?
आता ते आता शासनाचं काम आहे, ते रस्ते छोटे आहे का मोठे आपण थोडी मोजलेले आहे ते.
ठीक आहे, धन्यवाद. उद्यापासून गणेश उत्सवाला मेहकर शहरात व तालुक्यात आनंदाच्या वातावरणात सुरुवात होत आहे. या दृष्टीने सर्वच गणेश मंडळांनी आपापली तयारी सुरू केली आहे. या संदर्भात पोलीस विभागाच्या वतीने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, शांततेने गणेश उत्सव साजरा व्हावा, कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपले मेहकरचे ठाणेदार राजेश शिंगटे साहेब यांच्याशी आपण पोलीस बंदोबस्तासंदर्भात त्यांच्याशी दोन शब्द बोलूया. सर नमस्कार. उद्यापासून गणेश उत्सव सुरू होत आहे. पोलीस बंदोबस्त आणि तुम्ही जेव्हापासून आले तेव्हापासून मेहकर शहरात किंवा आपल्या हद्दीमध्ये किंवा तालुक्यामध्ये एक शांततेचं आणि एक सामाजिक वातावरण आहे. त्याच्यामुळे तुमचं कर्तव्य मेहकर तालुक्याला माहीतच आहे. तरीसुद्धा गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपले काय बंदोबस्त असेल?
मेहकर शहरामध्ये व परिसरामध्ये सालाबादप्रमाणे दिनांक सात तारखेपासून गणेशोत्सवाचं सुरुवात मोठ्या जल्लोषात सुरू होत आहे. त्याचप्रमाणे दिनांक सोळा रोजी पैगंबर जयंतीचा देखील उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. सतरा तारखेला गणेश विसर्जन देखील होणार आहे. पोलीस यंत्रणा सज्ज आहे. आमच्या वरिष्ठ पातळीवर आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानुसार आम्ही गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची नुकतीच एक बैठक देखील घेतलेली आहे. आता शांतता कमिटीची बैठक देखील आम्ही लवकरच वरिष्ठांना वरिष्ठांच्या सह घेणार आहोत. त्यावेळी देखील त्यांना सगळ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले जाईल. होमगार्ड आपल्याकडं पन्नास होमगार्ड पुरुष आलेले आहेत, दहा महिला होमगार्ड आलेले आहेत. आमचे पोलीस स्टेशनचे देखील सर्व अधिकारी कर्मचारी बंदोबस्तासाठी सज्ज आहेत आणि मला खात्री आहे या वर्षीचा देखील गणेशोत्सव, पैगंबर जयंती अतिशय एकोप्यानं, आनंदानं आणि चांगल्या वातावरणात साजरा होईल याची मला खात्री आहे.
अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल आपले धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.